पहिला प्रश्न देवेंद्र फडणवीस हे आज कितव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत ऑप्शन ए पहिल्यांदा बी दुसऱ्यांदा सी तिसऱ्यांदा डी चौथ्यांदा श्रींदा पुढचा प्रश्न सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे व्यक्ती कोण ये रहे आपके ऑप्शन ए यशवंतराव चव्हाण बी एकनाथ शिंदे सी शरद पवार डी अशोक चव्हाण उत्तर आहे सी शरद पवार पुढचा प्रश्न खालीलपैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारात मोडत नाही ऑप्शन ए सुपर फॉस्फेट बी युरिया सी कंपोस्ट डी अमोनियम फॉस्फेट